गावोगावी जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आंदोलन छेडणार असल्याचं पक्ष निरीक्षक फेरोज पटेल आणि तालुकाध्यक्ष संजय जाधव यांनी सांगितलंय. बजाजनगर येथे काँग्रेस पक्षाच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन वाळूज परिसरातील रांजणगाव शेणपुंज येथे सक्रिय कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या करून भविष्यात काँग्रेस पक्षाच्या वतीनं गावोगावी जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आंदोलन छेडणार असल्याचं पक्ष निरीक्षक फेरोज पटेल यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी बैठक पक्ष पक्षांची काँग्रेस पक्षाच्या नियुक्त्या करण्यात आल्या आणि गंगापूर खुलताबादमध्ये ज्या ज्या ठिकाणी आज शेतकऱ्यांचे जे हाल झाले त्याच्यासाठी आम्ही वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या समस्या समोर शेतकऱ्यांच्या येतील तसे आंदोलन या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं करू.
यावेळी गंगापूर तालुका अध्यक्ष संजय जाधव, तालुका सचिव उमेश बारहाते यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी संजय जाधव यांनी केंद्र आणि राज्य सरकार विरोधात टीका करून पक्ष संघटन बळकट करण्यासाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तसेच सामान्य जनता आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यावर उतरून काँग्रेस पक्षाच्या वतीनं आंदोलन छेडणार असल्याचंही सांगितलं.
ते या परिसरात काँग्रेस पक्ष वाढीस नेतील आणि त्यांच्यासोबत आम्ही या परिसरात ज्या ज्या समस्या असतील त्या समस्या निवारण निवारण करण्याचं काम आणि आंदोलन करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आणि कर्जमाफीसाठी जो मुद्दा आज महाराष्ट्र राज्यात चालला आहे त्या संदर्भात गंगापूर तालुक्यातून एक एक नवीन प्रोग्राम आख आखण्यात येणार आहे आणि प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन शेतकऱ्याशी संवाद साधून आम्ही या आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत.
गंगापूर तालुका उपाध्यक्षपदी सारंगधर जाधव, तालुका कार्याध्यक्षपदी भीमराव मोरे, रांजणगाव शहराध्यक्ष काकासाहेब गोळगे, तालुका सरचिटणीस शेख शौकत, सर्कल अध्यक्ष सय्यद अलीम, उपाध्यक्ष शेख बशीर यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी शरद जाधव, अंकुश कानाडे, सोमनाथ शिराणे यांच्यासह काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.